मुंबईतील मदनपुरा येथे जुनी इमारत कोसळली, जीवितहानी नाही. मुंबई शहरातील मदनपुरा परिसरात आज सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जुनी आणि कमकुवत चार मजली इमारत कोसळली. या इमारतीत एक पोस्ट ऑफिस देखील कार्यरत होते. सुदैवाने इमारत कोसळण्यापूर्वीच ती रिकामी करण्यात आल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास प्राधिकरणाच्या म्हाडा अखत्यारीतील ही इमारत धोकादायक म्हणून घोषित करण्यात आली होती. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच ती रिकामी करण्यात आली होती. आज सकाळी इमारतीचा काही भाग कोसळला आणि त्यानंतर काही वेळातच संपूर्ण इमारत जमीनदोस्त झाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिसराचा ताबा घेतला. ढिगारा उपसण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळासाठी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र कोणतीही जीवितहानी न झाल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. या घटनेमुळे मुंबईतील जुन्या आणि धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.